सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
माणगाव पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ माणगाव संचलित श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव या विद्यालयाच्या संस्थेची त्रैवार्षिक निवडणूक विद्यमान अध्यक्ष आणि माजी बांधकाम सभापती असलेल्या सगुण धुरी यांच्या श्री स्वामी समर्थ शैक्षणिक विकास पॅनलनं विरोधी दोन्ही पॅनलना थेट लढतीत धूळ चारत नऊ पैकी सात जागांवरती विजय मिळवत निर्विवाद सत्ता हाती घेतली आहे. पाहूयात.
नाही, कालच पार पाडलेल्या माणगाव पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाच्या पंच त्रैवार्षिक निवडणुकीमध्ये माझे वडील श्री सगुण साबाजी धुरी, माजी बांधकाम वित्त सभापती आणि त्यांचं पॅनल श्री स्वामी समर्थ शैक्षणिक विकास पॅनल या नावाखाली निवडणूक लढवत होते आणि स जवळजवळ या पॅनलमधील जवळजवळ नऊ पैकी सात जणांना हा विजय संपादित झालेला आहे. दुर्दैवाने आमच्या त्यामध्ये दोन सीट ह्या पराभूत झालेल्या आहेत. तरी ह्या ज्या पॅनलमधून जे यश मिळालेलं आहे ते यशासाठी माझ्या वडिलांनी गेली बरीच वर्ष त्यांच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीमध्ये त्यांनी बांधकाम वित्त सभापती पद हे समर्थपणे भूषवलेलं होतं. तसंच त्यांचं शैक्षणिक शैक्षणिक कार्यामध्ये त्यांनी मोलाचा वाटा हा माणगाव खोऱ्याच्या तसेच माणगावातील या हायस्कूल कॉलेज ह्याच्यामध्ये उचललेला होता आणि यश हे अपेक्षितच होतं. आणि आम्हाला तर खात्री होती की पूर्ण पॅनल नऊ पैकी नऊ सीट ह्या आमच्या निवडून येतील पॅनलच्या, पण दुर्दैवाने दोन सीट आमच्या पडलेल्या आहेत. तरी येणाऱ्या काळात माणगावच्या सर्वांगीण विकासासाठी माणगाव शाळा शाळा कॉलेज असेल ह्याच्या शैक्षणिक विकासासाठी शिक्षणाचा दर शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी सत्ताधारी तसेच विरोधक यांना एकत्र घेऊन काम करतील याची मला अपेक्षा आहे आणि आशा आहे. नाही, माझ्या वडिलांच्या सामाजिक कार्यावरती मला पूर्णपणे विश्वास होता. तसंच माझ्या सा वडिलांबरोबर जे सहकारी होते तसेच या सहकाऱ्यांबद्दल गावातील काही प्रतिष्ठित व्यक्ती होत्या, राजकीय क्षेत्रातील असेल, क्रीडा क्षेत्रातील असेल, माझे मित्रमंडळी असतील, हितचिंतक असतील, प्रामुख्याने त्याच्यामध्ये रमाकांत तामाणेकर यांचा मी उल्लेख करू इच्छितो, प्रशांत आडेलकर सर असतील, त्याच्याचबरोबर कृष्णा सावंत सर असतील, अशी बरीच मंडळी आहेत. सगळ्यांची नावं घेणं मला शक्य होत नाहीये, पण बऱ्याच मंडळींनी अशा प्रामुख्याने त्यांनी मदत केलेली आहे. खूप त्यांनी चांगला घरोघरी जाऊन प्रचार केलेला आहे. ब-, तसं बघायला गेलं तर ही निवडणूक खूप काही विरोधकांनी त्याला खूप प्रतिष्ठेची केलेली होती. ह्यावेळी कधी नाही ते एकोणतीस उमेदवार या निवडणुकीमध्ये उभे होते. अशा अवस्थेत ह्या निवडणुकीला सामोरे जाताना मी आता ज्यांचा ज्यांचा नामोल्लेख केलेला आहे त्या लोकांनी त्यांचा मोलाचा वाटा उचललेला आहे. या निवडणुकीमध्ये त्यांनी खूप परिश्रम घेतलेले आहेत, त्यांचे मी मनस्वी माझ्या आभार मानतो आणि त्यामुळे यश हे मिळेल हे आम्हाला अपेक्षितच होतं. फक्त विरोधकांनी, अ, त्या गोष्टीसाठी खूप, अ, प्रयत्न केले त्यांच्या सीट्स निवडून आणण्यासाठी, पण त्यांना यश मिळालेलं नाही. पण त्यांनाही मी पुढील आयुष्यासाठी त्यांच्या शुभेच्छा देतो. अ, तो आता त्यांच्या कमिटीचा निर्णय असेल पूर्णपणे. अ, सगळे त्यांचे माजी सहकारी आहेत, काही सहकारी नवीन त्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत. लवकरच ते त्याच्यामध्ये त्यांच्यात तोडगा काढतील आणि बैठक होऊन त्यांच्यातून तो निर्णय होईल अशी आशा आहे. नाही, चांगली गोष्ट आहे. शाळेच्या दृष्टीने शैक्षणिक दर्जा किंवा शाळेच्या दृष्टीने विकासाच्या दृष्टीने ही खूप चांगली गोष्ट आहे की बरीच लोकं ह्या निवडणुकीत उतरलेली होती. काही मा-, माजी विद्यार्थी असतील, काही रिटायर्ड, अ, माजी विद्यार्थी होते, त्यांनी निवडणुकीमध्ये पण आपल्याला आजमावण्याचा प्रयत्न केला. पण त्यांच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की त्यांनी यापुढे येऊन एकत्र येऊन सगळ्यांनी मिळून शाळेच्या शैक्षणिक विचारासाठी, शैक्षणिक विकासासाठी प्रयत्न करावेत. त्याच्यासाठी आम्ही कधी त्यांच्यासोबत एकत्र राहण्यासाठी तयार आहोत. निकाल अपेक्षित होते. अ, निकाल ॲज युज्युअल, अ, माहीतच होतं मला की आम्हाला यश हे मिळणार आहे. फक्त यश किती, आम्हाला तर पूर्ण विश्वास होता की यावेळी यश पूर्णपणे मिळेल, पूर्णपणे पॅनल निवडून येईल. पण दुर्दैवाने दोन सीट आम्हाला गमवाव्या लागल्यात, त्याची आम्ही कारणीमीमांसा करू यानंतर. तसंच, अ, जे काय दोन विरोधक निवडून आलेले आहेत त्यांच्याबरोबरही आम्ही एकत्र येऊन शैक्षणिक विकासासाठी, शाळेच्या विकासासाठी आम्ही काम करण्यास तयार आहोत. हां, विरोधकांनी आता अँटी इन्कम्बन्सीचा विषय जर आला तर विरोधकांनी ती हवा केलेलीच होती. निवडणूक प्रचारात त्यांनी रणधुमाळी उडवलेली होती, पण त्यांना यश तेवढं सहजासहजी मिळणं श-, अशक्य होतं. कारण सन्माननीय माझे वडील सन्माननीय सगुण धुरी साहेब यांचं या माणगाव खोऱ्यासाठी त्यांचा विकास त्यांनी केलेला आहे. त्यांच्या कार्यक्षेत्रात, त्यांच्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी, अ, त्याला माणगावला नेहमीच पुढे ठेवलेलं आहे. आणि अशा अवस्थेत असताना विरोधकांना त्यांना या अडस्थानावरून हलवणं थोडं मुश्किल होतं. त्यांनी त्यांचे प्रयत्न केले, पण आम्हाला आमच्या कामावरती, माझ्या वडिलांच्या कामावरती आम्हाला विश्वास होता की विजय हा आम्हाला निश्चित मिळणार आहे आणि तो विजय मिळवला आम्ही.
न निक्की नच निश्चित समाधानी आहे. सगळ्यांनी हितचिंतक मित्रमंडळी तसेच गावातील प्रतिष्ठित लोक ह्यांनी माझ्या वडिलांना व माझ्या वडिलांचं पॅनल जे होतं श्री स्वामी समर्थ शैक्षणिक विकास पॅनल, ह्या पॅनलच्या पाठीशी एकसंघ उभे राहिलेत, त्या सर्वांचा मी आभारी आहे.
हा विजय या संस्थेच्या सगळ्या सदस्यांनी मिळवून दिलेला विजय आहे. हा विजय एकट्याचा कोणाचा नसून, माझ्या संचालक मंडळाचा नसून सर्वसामान्य या संस्थेचे जे हे आहेत, सभासद आहेत, त्यांचा विजय आहे असं मी आम्ही मानतो. थोडंसं कुठेतरी आमचं त्या प्रचाराच्या दरम्यान मिसगाईड झालं आणि त्याच्यामुळे आमच्या दोन सीट गेल्या, नाहीतर आमच्या दोन्ही सीट यायला पाहिजे होत्या, त्या महत्त्वाच्या सीट होत्या त्या आणि येणाऱ्या सीट होत्या आणि केवळ एका मताने सीट गेलेली आहे काय, आणि दुसरी सीट पण थोडंसं फरकाने गेली असली तरी पण ती येणारी सीट होती. थोडंसं कुठेतरी आमच्या प्रचार यंत्रणेमध्ये त्रुटी निर्माण झाल्या, त्याच्यातून ती सीट गेली आमच्या. नाही नाही, हा कार्यकर्त्यांचा विजय आहे, माझा विजय वैयक्तिक नसून माझ्या कार्यकर्त्यांच्या, माझ्या संचालक मंडळाचा हा विजय आहे आणि त्यांचं सहकार्य पुढे घेऊनच मी ह्या संस्थेचा कारभार चालवण्याचा प्रयत्न करेन. नाही नाही, आमच्या तिसऱ्या बॅनरमुळे आमचं नुकसान झालं. जे एकोणतीस लोक उभे राहिले आणि त्याच्यामुळे मताचं विभागणी झाली, जे आमची काय मतं होती ते पर्याय त्यांच्याकडे गेली आणि त्याच्यामुळे आमच्यामुळे आम्हाला मतं कमी पडली. शाळेला तशा समस्या आहेत, मोठे प्रश्न आहेत आणि जो महत्त्वाचा जो विषय आहे आपला पी टी आर संस्थेचा, तो मिळवण्याच्या दृष्टीने महत्त्वाचं काम आम्हाला करावं लागेल. त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतील आणि संस्थेच्या ज्या शालेय अडचणी आहेत, भौतिक सुविधा आहेत, शालेय सुविधा आहेत, त्या मिळवून देण्यासाठी आम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील. ही शाळा प्रगतीपथावर नेण्याचं काम आम्ही करणार आहोत. ही जबाबदारी आमच्या डोक्यावरच्या सदस्यांनी ठेवलेली आहे, ती आम्ही पूर्णपणे पार पाडू. त्यांचे सगळ्यांचे अगदी मनापासून हार्टली आभा आभार व्यक्त करतो की ज्यांच्यामुळे आमच्यावर विश्वास टाकला आणि त्याच्यामुळे माझं पॅनल निवडून आलं आणि माझ्या पॅनलला इथं संधी मिळाली, त्याबद्दल सर्वसामान्य आमच्या ज्या कार्यकर्ते आहेत, आमचे जे संचालक आहेत, आमचे जे सदस्य आहेत, त्यांनी जो विश्वास आमच्यावर दाखवला आहे तो विश्वास आम्ही सार्थ करण्याचा प्रयत्न करू. हे बघा, हे शाळा सर्वांचेच आहे, जसे सत्ताधाऱ्यांचे आहे तसे विरोधकांचे पण आहे, त्यांना पण आम्ही विश्वासात घेऊन ह्या शाळेचा कारभार सुव्यवस्थित चालवण्याचा प्रयत्न करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.